शासकीय चित्रकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षा 2023 यावर्षी Amravati जिल्ह्यातील 20,000 एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामध्ये 38 केंद्रांवर ही परीक्षा झाली. यावर्षी काही नवीन केंद्र पण सुरू झाले. त्यामध्ये Podar international school, Badnera road, Amravati हे केंद्र महाराष्ट्रातील सर्व पोद्दार इंटरनॅशनल स्कूल मधलं पहिलेच केंद्र सुरू झाले. या केंद्राचे केंद्रप्रमुख स्कूलच्या प्राचार्या मनीषा संगर यांच्या नेतृत्वात केंद्रचालक कला शिक्षक नोविल लोंदे यांनी परीक्षेचे उत्कृष्ट नियोजन केले. यावेळी विद्यार्थी व पालक वर्ग सर्व त्यांचे कौतुक करीत आहे. एलिमेंटरी परीक्षेला 195 विद्यार्थी व इंटरमिजिएट परीक्षेसाठी 150 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे परीक्षा दिली.
हॅलो, मी प्राध्यापक Milind Lokhande, Vidarbha Institute of Science and Humanities, Amravati येथे मी प्राध्यापक आहे. माझा मुलगा भावेश मिलिंद लोखंडे हा इंटरमिजिएट परीक्षेसाठी या सेंटरवर आलेला आहे, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल. इथली व्यवस्था फार उत्तम आहे. इथे त्यांनी सगळ्या क्लासरूम कुठे कुठे त्यांचे रोल नंबर आहेत ते स्पष्टपणे नमूद केलेलं आहे, त्यामुळे काही शोधायला तकलीफ झालेली नाही आणि व्यवस्थित लाईनमध्ये सगळ्यांना उभं केलेलं होतं. मी मुलाला नंतर संध्याकाळी विचारलं कसं काय होतं, तर सगळं काही व्यवस्थित होतं आणि कुठलाही काही त्रास झाला नाही, कुठल्याही गोष्टीचा त्रास झालेला नाही त्यांना आणि सगळे टीचर्सनी खूप उत्तम सहकार्य केलं असं तो म्हणाला आणि व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन झालं इथे. आणि मला वाटतं की पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमध्ये जी काही व्यवस्था झाली ती फार उत्तम प्रकारे झालेली आहे आणि त्यासाठी पुढल्याही उपक्रमांसाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
यामध्ये श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे विद्यार्थी सुद्धा परीक्षेला बसले होते. केंद्राची पाहणी करायला विदर्भ कला संघटनेचे अध्यक्ष विनोद इंगोले आले होते. पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे ॲडमिनिस्ट्रेटर ऑफिसर पंकज अकान यांनी सरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. विनोद इंगोले यांच्यासोबत श्री आर्ट कला वर्ग व कला निर्मिती Amravati चे संचालक सारंग नागठाणे यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या principal Manisha Sangar, senior FDA Deepali Mandve, senior coordinator Varada Pathak, primary coordinator Supriya Ganvir, माध्यमिक कोऑर्डिनेटर वर्षा खाबिया, केंद्रचालक नोविल लोंदे, तृप्ती हेडाऊ, पूजा डहाके, पराग गावंडे, अक्षय लहवाले, निधी जयस्वाल, सहाय्यक स्वप्नील सौरकर, रिंकू काले व सुरेखा आदी उपस्थित होते.
कालपासून महाराष्ट्र शासनाच्या एलिमेंटरी इंटरमिजिएट परीक्षा सुरू झालेल्या आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये जवळपास 7 लाखाच्या वर विद्यार्थी सहभागी झाले आणि या केंद्रावर आणि Amravati शहरामध्ये एक नवीनच केंद्र यावर्षी सुरू झालं, पोद्दार इंग्लिश स्कूल, आणि त्याला आज मला भेटण्याची संधी मिळाली. पहिलं वर्ष असून सुद्धा सुंदर नियोजन, सुंदर बैठक योजना आणि शाळेची सुसज्ज इमारत, त्यामुळे मला खूप आनंद झाला. येथील कला शिक्षक मोहित लोंढे आणि आमचे मित्र, ते चित्रकलेचा प्रसार करणारे, विद्यार्थ्यांना अनेक चांगले कलावंत घडवणारे प्राध्यापक सारंग नागठाणे सर यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं आणि एक चांगला उपक्रम या शाळेमध्ये घेतला आणि मला या नवीन केंद्राला भेट देऊन मला आनंद झाला. आणि बसण्याची व्यवस्था आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंदी भाव आणि ते पाहून मी भारावून गेलो. मी या केंद्राला, पोद्दार शाळेंना शुभेच्छा देतो. कला शिक्षक लोंढे सरांचं, मुख्याध्यापकांचं, सगळ्या शिक्षकांचं आणि विशेष करून सारंग नागठाणे यांचं अभिनंदन करतो.
Vidarbha news bureau, Amravati.